आदरणीय महाउपासिका मीराताई यशवंतराव आंबेडकर तथा नीरा विठ्ठल साळवे, 5 मे 1935 ला त्यांचा जन्म झाला. ह्या सामाजिक, राजकीय व आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्त्या आहेत. त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई व यशवंतराव तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी आहेत. vanchit bahujan aaghadi चे नेते श्रद्धेय Balasaheb Ambedkar यांच्या व रमाबाई आनंदराव तेलतुंबडे आणि भीमराव व आनंदराज आंबेडकर यांच्या आई आहेत. त्या अनेक सामाजिक, राजकीय व धार्मिक चळवळीत भाग घेतलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर व यशवंतराव आंबेडकर यांच्यानंतर 1977 पासून मीराताई यांनी भारतीय बौद्ध महासभेची समर्थपणे धुरा सांभाळली. त्या राष्ट्रीय अध्यक्षा म्हणून कार्यरत असताना संपूर्ण भारतामध्ये त्यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा उभारल्या. एखाद्या ध्येयवेड्याप्रमाणे त्यांनी आपली मातृसंस्था या भूमीवरती कार्य करण्याचं त्यांनी बळ कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. अशा महान विभूतींना या जन्मदिनी वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय सदिच्छा. समता मराठी नेटवर्क आपल्या कार्याला जय भीम सलाम करीत आहे.